उपवासासाठी बाजारातून चिवडा विकत आणण्यापेक्षा आज आपण चिवड्याच्या दोन रेसिप्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अगदी उपवास असला तर तुम्ही महिनाभर आरामात टिकतील अशा प्रकारचे चिवडे घरी करून ठेवू शकता, म्हणजे मुलांनाही तुप दुपारच्या भुकेसाठीही देऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा आपण दोन बटाटे घेतलेले आहेत. आता आपण इथे पाच ते सहा काजू, दहा ते बारा बेदाणे घेतलेले आहेत मी, सहा ते सात बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर लाल व हिरव्या मिरच्या रंगासाठी दोन्हीही उभ्या कापून घेतलेल्या आहेत. तसंच अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता बटाटे घेत असताना आपल्याला छान पांढरे शुभ्र म्हणजे साल थोडी काढून बघायची, छान पांढरे शुभ्र बटाटे इथे आपल्याला घ्यायचे आहेत. बटाट्याची साल काढून ठेवल्यानंतर आपण बटाटे पाण्यात टाकणार आहोत जोपर्यंत आपल्याला खिसायला वेळ आहे तोपर्यंत. आता इथे सर्वात महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला इथे गरम पाणी करून घ्यायचं आहे. आता इथे खिसणीसुद्धा बघा, या खिसणीनेसुद्धा आपण खिसू शकतो आणि इथे मी तुम्हाला एक पिलरसुद्धा दाखवत आहे, याने तुम्ही बटाटे खिसू शकता आणि बटाटे सोलू देखील शकता, दोन्हीही हे काम करतं. आता इथे आपल्याला बटाटे खिसत असताना बटाटा उभा पकडायचा आहे आणि वरून खाली, पण तो बटाटा मागे आणत असताना तो उचलून घेऊनच परत मागे आणायचा आहे. असं केल्यामुळे जाड आणि खीस पूर्ण लांब सडक असा तयार होतो. आता अशाच प्रकारे मी दोन्हीही हे बटाटे माझे खिसून घेणार आहे. अगदी सहजपणे हे बटाटे आपले खिसल्या जातात आणि इथे बघू शकता खिसलेले बटाटे मी पाण्यात टाकलेले आहे. बटाट्यामध्ये स्टार्च असल्यामुळे तुमचे बटाटे हे लगेचच लाल पडतात. आता या पाण्यामधून काढून मी परत एका स्वच्छ पाण्यामध्ये हे टाकणार आहे आणि दोन ते तीन वेळा परत धुणार आहे. ही एक पद म्हणजे जी प्रोसिजर आहे तुम्हाला मी एकदा दाखवलेली आहे, हीच आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे. पण आता बघा मी हे स्वच्छ धुवून आणल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता हे स्वच्छ पाण्यात मी टाकलेले आहेत. आता आपल्याला दुसरीकडे जे गरम पाणी करून घेतलेलं होतं त्यामध्ये हे बटाटे टाकायचे आहेत. इथे मीठ वगैरे मी काहीच टाकलेलं नाही या पाण्यामध्ये. आपल्याला इथे बटाटे शिजवायचे नाही, फक्त यातला पूर्ण हा स्टार्च काढून टाकायचा आहे. ही एक महत्त्वाची स्टेप आहे. ही जर तुम्ही केली तर तुमचा चिवडा अजिबातही लाल पडणार नाही. आणि तळताना सुद्धा मी तुम्हाला एक महत्त्वाची स्टेप दाखवणार आहे. तर आता बघा दोन मिनिटानंतर आपण हे बटाटे चाळणीवर काढून घेतलेले आहे. आता कापडावर आपण हे पाच मिनिटं टाकून ठेवूया. असं केल्यामुळे यातलं पाणी हे पूर्ण निघून जातं आणि नंतर मग आपण पाच मिनिटानंतर हे बटाटे तळून खीस तळून घेणार आहोत. आपल्याला पाच मिनिटं ठेवलं तरीही पुरेसं आहे. दुसरीकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता बटाटेचा खीस जो आपण तळत असताना सुद्धा तुम्हाला एक मी स्टेप महत्त्वाची सांगणार आहे. आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता सुरुवातीला तुम्ही बटाट्याचा खीस तळत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर इथे बघू शकता खीस हा तुमचा जास्त असा तळला जाईल आणि खीस हा पिवळा होतो तयार. त्यासाठी आता आपण तळत असताना सुरुवातीलाच गॅसची फ्लेम मोठी ठेवून नंतर आपल्याला ती कमी करायची आहे. असं केल्यामुळे खीस छान कुरकुरीत आणि पांढरा तळला जातो. इथे बघा, मी तुम्हाला ही एक महत्त्वाची स्टेप सांगत आहे. बऱ्याचदा आपण काय होतं, तळत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवतो. तर आता हा आपण पाण्यात जो खीस टाकून घेतलेला होता गरम पाण्यात, तरीही पहा इथे हा खीस हा लाल झालेला नाही, तर हा जास्त आपला तळला गेलेला आहे. तर तळत असताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम हे सुरुवातीलाच मोठी ठेवायची आहे आणि नंतर ती कमी करायची आहे, की लो टू मीडियमवरच आपल्याला हे खीस जो आहे हा तळायचा आहे. ही सुद्धा एक महत्त्वाची स्टेप आपण लक्षात ठेवायची. म्हणजे छान बाजारात आपण आणतो चिवडा तसाच हा घरी देखील तयार होतो. आता ही बॅचसुद्धा माझी तळून झालेली आहे. आता असाच राहिलेला पूर्ण आपण जो खीस आहे तो तळून घेणार आहोत. याला फार जास्त असा वेळ काही लागत नाही. आता बघू शकता कुरकुरीत असा आपला हा खीस तयार झालेला आहे आणि तेलकटसुद्धा होत नाही हा. तर इथे बघू शकता आपण इथे शेंगदाणेसुद्धा आता तळून घेणार आहोत. तर आता शेंगदाणे आपल्याला छान खमंग असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाणेही खायला छान लागतील आपल्याला. इथे आपण त्यानंतर बदाम आणि काजू देखील तळून घेणार आहोत. इथे तुम्ही जिरं कढीपत्ता जर खात असाल तर ते देखील टाकू शकता. इथे मी उपवासासाठी करत असल्यामुळे कढीपत्ता किंवा इथे दुसरं कुठलाही मी मसाला वगैरे काहीच टाकलेला नाही. तर आपण इथे बदामसुद्धा तळून घेतलेली आहे. बदाम आणि काजू अगदी लगेचच तळल्या जातात, पण तळून घेतल्यामुळे ते खायला छान लागतात कच्चे वापरण्याऐवजी. तर आता इथे काजूसुद्धा तळून झालेले आहेत आपले. आता आपण शेवटी मिरच्यासुद्धा त्याही तळून घेणार आहोत. इथे तुम्ही लाल तिखटाचा देखील वापर करू शकता, पण इथे मी रंगासाठी म्हणून दोन प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत आणि लहान मुलंसुद्धा खात असल्यामुळे लाल तिखट या चिवड्यामध्ये मी वापरलेलं नाही. वरून आपल्याला बेदाणे घालायचे आहेत आणि त्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये. आता आपण पिठी साखर घालणार आहोत इथे लहान पाव चमचा एवढं. गोड थोडं जास्त खात असाल तर तुम्ही वाढवू देखील शकता. आता टाकलेलं साहित्य पूर्ण या चिवड्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे चिवडा तुम्ही तयार करून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता, म्हणजे आरामात महिनाभर हा चिवडा टिकल्या जातो. तर अशा प्रकारे बघू शकता हा चिवडा अगदी बाजारात मिळतो तसाच तयार झालेला आहे. या नवरात्रीला तुम्ही सुद्धा नक्की तयार करून ठेवा हा चिवडा घरी. आणि इथे बघू शकता मुलांना तर हा अगदी आवडीचा म्हणजे चिवडा आहे, महिनाभर तर हा अजिबातही टिकणार नाही. तर आता आपण दुसराही एक चिवड्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे मी. इथे बघू शकता आपण एका वाटीला थोडा कमी आहे. त्यानंतर हा वाळवणाचा जो बटाट्याचा खीस आहे हा सुद्धा इथे मी चिवड्यासाठी वापरणार आहे. हा घरीच खीस तयार केलेला आहे. इथे चिप्स बघा मी तोडून घेतलेले आहेत, ह्या सुद्धा घरच्या वाळवणातल्याच तयार केलेल्या आहेत. आणि अर्धी वाटी शेंगदाणे तसंच हिरव्या मिरच्या इथं छान कापून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे सर्वात आधी जो वाळवणीचा बटाट्याचा खीस होता तो तळून घेणार आहोत. तर इथे बघा तेल थोडं जास्त ता तापलेलं असल्यामुळे खीस थोडा पिवळा दिसत असेल तुम्हाला. तर इथे बघू शकता हा लगेचच तळल्या जातो आणि याला तेलसुद्धा असं जास्त गरम लागत नाही. तर हा मी उन्हाळ्यातच तयार करून ठेवते. तुम्हाला हवी असल्यास मला तुम्हाला रेसिपी हवी असल्यास मला कमेंट करून कळवा, मी या उन्हाळ्यात तुम्हाला नक्की याची रेसिपी देईल. आता बघू शकता इथे आपला हा तळून झालेला आहे. त्यानंतर आपण राहिलेले साहित्य देखील तळून घेऊयात. तर ह्या घरच्याच केलेल्या चिप्स आहेत, बघू शकता तुम्ही किती पांढऱ्या शुभ्र अशा ह्या निघत आहेत. तर ह्या मी तोडून घेतलेल्या होत्या हाताने चिवड्यासाठी म्हणून, तरीही मी थोड्या जाड ठेवलेल्या आहेत. आपल्याला आणखी थोड्या ह्या बारीक करायच्या आहेत, म्हणजेच तोडून घ्यायच्या आहेत. आता आपण सर्वच चिप्स अशा तळून घेतलेल्या आहेत आणि आता आपण दुसरं साहित्य यामध्ये टाकणार आहोत. तर आता शेंगदाणेसुद्धा या चिवड्यासाठी आपण थोडे जास्त घेतलेले आहेत, ते सुद्धा छान खमंग असे आपण तळून घेणार आहोत. तर आता शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण शेवटी नायलॉन साबुदाणा घालणार आहोत इथे. आता साबुदाणा टाकत असताना आपल्याला तेल छान कडकडीत गरम असायला पाहिजे, त्यामुळे साबुदाणा हा पूर्ण छान असा फुलून वर येतो आणि तो अजिबातही तेलकट होत नाही. तुम्ही गॅसची फ्लेम जर मीडियम ठेवली तर साबुदाणा तिथल्या तिथेच राहतो आणि तो फुलून वर येत नाही. तर आता इथे बघू शकता आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि नाहीतर बरेच वेळा साबुदाणातलं जे तेल आहे ते अंगावर उडू शकतं, तर त्यासाठी आपल्याला थोडा तळून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर बघा हा किती छान असा फुलल्या गेलेला आहे. बऱ्याचदा साबुदाणा असा हा छान फुलत नाही. तर इथे बघू शकता हा सुद्धा आता माझा तळून झालेला आहे. राहिलेला तो सुद्धा मी असाच आता तळून घेणार आहे. तर हा देखील चिवडा तुम्ही घरी तयार करून ठेवू शकता. आता इथे बघू शकता आपलं मिरच्या राहिल राहिलेल्या आहेत तळायच्या, त्या देखील मी तळून घेते. आता आपण इथे लाल तिखटाचा देखील वापर करणार आहोत. तर मिरच्याही मी यामध्ये तळून घातलेल्या आहेत. आता आपण इथे मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे. फक्त या चिवड्यामध्ये मी साखरचा वापर केलेला नाही. आता वरून आपण लाल तिखट देखील यामध्ये टाकून घेणार आहोत. तिखटामुळे हा चिवडा खायला खूप छान लागतो. तर बघून घ्या एकदा आपण हे पूर्ण टाकलेलं साहित्य छान असं मिक्स करून घेत आहोत. म्हणजे आपलं जे तिखट मीठ आहे ते सगळीकडे एकसारखं असं लागतं. तर अशा प्रकारे तुम्ही चिवडा तयार करून हवाबंद डब्यामध्ये आरामात एक महिनाभर टिकवू शकता. तर आता इथे बघू शकता राहिलेल्या मोठ्या ज्या चिप्स आहेत त्या मी तोडून घेत आहे. तर येत्या नवरात्रीला किंवा इतरही तुम्हाला जे उपवास असतील त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा चिवडा घरी तयार करून ठेवू शकता. तर मंडळी तुम्हाला माझ्या ह्या दोन्हीही चिवड्याच्या रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा आपण अशाच उपयुक्त रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.